ताजा घडामोडींसाठी स्वाानंद न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 अंतर्गत कल्याण लोकसभेतील कल्याणपूर्व विधानसभा मतदार संघात मतदार जनजागृतीसाठी विविध जनजागृती पर स्वीप कार्यक्रमांची अमल बजावणी ठीक ठिकाणी होते. याच अनुषंगाने कल्याणपूर्वचे सहनिवडणूक निर्णय अधिकारी गोपीनाथ थोंबरे आणि अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी डॉ स्वाती घोंगडे यांच्या मार्गदर्शनाखाली स्वीप पथकातील महापालिकेचे शिक्षणाधिकारी तथा नोडल अधिकारी विजय सरकटे यांच्या अधिपत्याखाली मतदारांना मतदानासाठी आवाहन करण्याकरिता सम्राट अशोक विद्यालय पुणा लिंक रोड विजयनगर नाका येथील विद्यार्थी यांनी व्ही फॉर वोट असा सिंबॉल तयार करून नागरिकांना मोठ्या प्रमाणात मत मतदान करण्याबाबत आवाहन करण्यात त्याचप्रमाणे या विद्यालयातील विद्यार्थी मतदान जनजागृती पर गीत वाजवून नृत्य सादर केलं या प्रसंगी शाळेतील मुख्याध्यापक गुलाबराव पाटील शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणात मतदान जनजागृती देऊन मतदान जनजागृती करण्यात आली या ठिकाणी विद्यार्थी आणि शिक्षक यांच्या समवेत मतदानाची शपथ घेण्यात आली आणि गीत वाजवून मतदान करण्याबाबतचा संदेश नागरिकांना देण्यात आला शाळेबाहेरील मतदान जनजागृती वा स्टिकर्सचं वाटप करण्यात आलं यावेळी स्विफ्ट टीमचे कर्मचारी समाधान मोरे विलास नंदनवार सर्जेश वेलेकर प्रणव देसाई आदिती पवार प्रियंका पडवळ प्रतीक्षा भोईर भारती डगळे उपस्थित होते कुणाल म्हात्रे स्वानंद मीडिया कल्याण ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा